नमस्कार मित्रांनो, स्मार्ट गृहिणींना उपयोगात येतील अशा काही टिप्स. या टिप्स वापरून तुमचे बरेच काम सोपे होतील. चला तर मग काही अशा महत्त्वपूर्ण टिप बघूया. नंबर 1, रोज 1 चमचा कारल्याचा रस पिल्याने शुगर हळूहळू कमी होते. पण लक्षात असू द्या, त्यासोबत गोड अजिबात खाऊ नये आणि कारलं तर रस घेतल्यानंतर 1 तास काहीही खाऊ नये. नंबर 2, गाजर, आवळा आणि बीटचा रस पिल्यामुळे डोळ्याची नजर तेज होते आणि त्वचेवर निखार येतो. नंबर 3, ज्या स्त्रिया रात्री झोपताना बदाम तेलाने चेहऱ्यावर मालिश करतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार दिसतो व त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत. नंबर 4, तुमचे केस गळायला लागले असेल तर तांदुळाच्या वरचे पाणी असतं त्याने केस धुवा. याने केस गळणे लगेच थांबेल आणि केस मऊसुद्धा होतील. नंबर 5, दाताला कीड लागल्यामुळे दात दुखत असतील तर गरम पाणीमध्ये तुरटी फिरवून त्याच्या गुळण्या कराव्या. दातदुखीमध्ये तात्पुरता का होईना पण आराम मिळतो. नंबर 6, चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी ज्या भागावर सुरकुत्या आहेत त्या भागावर तुरटीने 5 मिनिटं मसाज करून 10 मिनिटे सोडून द्यावे, नंतर चेहरा धुवावा. हा उपाय सतत केल्याने सुरकुत्या काही दिवसातच नाहीशा होत्यात. नंबर 7, लठ्ठपणा दूर करायचा असेल तर सकाळी उपाशीपोटी लिंबूचे किंवा मग चिंचेचे सरबत प्यावे. नंबर 8, सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, ते शरीराला हानी पोचवते. त्यामुळे कोमट पाणी पिणे हे नेहमी चांगले असते. नंबर 9, कधी कधी पायाच्या पोटऱ्या ह्या खूप दुखायला लागतात. अशावेळी कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्यामध्ये 15 ते 20 मिनिटं पाय सोडून बसायचे. नंबर 10, अचानक शरीराचा कुठल्याही भागांमध्ये मुरपा आला आणि तिथे जर सूज आली तर गरम पाण्याने शेक न देता बर्फांनी शेक द्यावा, सूज लवकर कमी होते. नंबर 11, बरेचदा छातीत कफ असल्यास श्वास घेताना खरखर असा आवाज येतो. त्यावेळेस गुळाचा एक खडा हे बारीक असा ठेचून त्यामध्ये हळद मिक्स करून त्याची एक गोळी बनवावी व ती चॉकलेटसारखी चघळत राहावी. नंबर 12, ताप आल्यावर ते कमी करण्यासाठी मनुके उपयुक्त असतात. तर 25 ते 30 मनुके पाण्यात भिजत घालावे, ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण सकाळी खावे. नंबर 13, इडली व डोशाचे पीठ बरेचदा आपले शिल्लक राहते व ते दुसऱ्या दिवशी आंबट होऊ नये म्हणून त्यावर आपले खाऊचे पान ठेवावे.
नंबर 14, आपल्या आहारामध्ये एक टोमॅटो असणं खूप गरजेचं आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्यामुळे आपल्याला किडनी स्टोन कधीच होत नाही. नंबर 15, उतारवयात शरीराला शक्ती देणारे पदार्थ नक्कीच खायला पाहिजे, जसे की तूप, हरभरा डाळ, अंजीर, खजूर आणि गूळ हे आहारात असणं खूप आवश्यक आहे. नंबर 16, मुलांची उंची वाढत नसेल तर शंखामध्ये पाणी रात्रभर भरून ठेवावे व सकाळी मुलांना हे पाणी उपाशीपोटी द्या, याने बराच फरक पडतो. हे सतत 3 महिने करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. नंबर 17, रोज सकाळी उठल्यानंतर कमी ते कमी 20 मिनिटे चालायलाच हवे. त्यामुळे शुद्ध हवा आणि शरीरात जाऊन आपल्या शरीरातील 99% आजार कमी करते. नंबर 18, कांदे कट करताना आपल्या डोळ्यात बरंच पाणी येतं, ते येऊ नये म्हणून कांदे कट करण्या अगोदर फ्रीजमध्ये 5 मिनिटे ठेवावे. नंबर 19, आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण हे नियंत्रित ठेवण्यासाठी कच्च्या गोबीची पानं खायलाच पाहिजे. नंबर 20, कारल्याचे तुकडे करून त्यांना सावलीत वाळवून त्याच बारीक पूड तयार करून घ्या. रोज सकाळी उपाशीपोटी हे पूड गरम पाण्यासोबत पिल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. नंबर 21, रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडेपणा कमी होते, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. नंबर 22, हिरवी मिरचीचा ठेचा हिरवागार राहण्यासाठी मिरची न भाजता तशीच ती मिक्सरला कच्चीच वाटून घ्यावी आणि नंतर तिला फ्राय करावी. नंबर 23, कंबरदुखीचा जर खूप जास्त त्रास होत असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कमरेवर मसाज करावी, त्याने कंबरदुखीला खूप आराम मिळतो. नंबर 23, जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, याने पचनक्रिया बिघडते आणि अपचन, गॅसेस यासारख्या समस्या होतात. नेहमी जेवल्याच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्या.